आज शनिवार नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस लॅटरन बेसिलिकाचे समर्पण सण. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग यहुद्यांचा वल्हांडण सण जवळ आला व येशू वर येरुशलेमेस गेला आणि मंदिरात गुरे, मेंढरे, कबुतरे विकणारे आणि सराफे बसलेले त्याला आढळले. तेव्हा त्याने दोहराचा एक करडा करून मेंढरे व गुरे या सर्वांना मंदिरातून घालवून दिले. सराफांचा खुर्दाही ओतून टाकला व चौरंग पालथे केले आणि तो कबुतरे विकणाऱ्यांना म्हणाला, ही येथून काढून घ्या. माझ्या पित्याच्या घराची बाजारपेठ करू नका. तेव्हा तुझ्या मंदिराविषयीचा आवेश मला ग्रासून टाकेल असा शास्त्रलेख असल्याचे त्याच्या शिष्यांना आठवले. त्यावरून यहुदी त्याला म्हणाले, तुम्ही हे करता तर आम्हाला तुमच्या अधिकाराचे काय चिन्ह दाखवता? येशू त्यांना उत्तर दिले, तुम्ही हे मंदिर मोडून टाका आणि मी ते तीन दिवसात उभारीन. यावरून यहुदी म्हणाला, हे मंदिर बांधण्यास सेहेचाळीस वर्षे लागली आणि तुम्ही हे तीन दिवसात उभारणार काय? तो तर आपल्या शरीररूपी मंदिराविषयी बोलला होता. म्हणून तो असे म्हणत असे हे तो मेलेल्यातून उठल्यावर त्याच्या शिष्यांना आठवेल आणि त्यांनी शास्त्रावर व येशूने जे वचन सांगितले होते त्यावर विश्वास ठेवला. चिंतन. आज संत जॉन महामंदिराचा समर्पण सोहळा साजरा केला जातो. मंदिर हे ईश्वरी अस्तित्वाचे, आराधनेचे व आदराचे प्रतीक आहे. मंदिर केवळ रचना नसून किंवा दगडधोंड्याची कलाकृती नसून ते प्रार्थनेचे पवित्र स्थान आहे. भक्तगण या पवित्राचे कृपामय झऱ्यामध्ये पवित्र होत असतात. मंदिर हे प्रार्थनेचे व प्रेरणेचे स्तोत्र आहे. मंदिर हे भौतिक आकाराचे नसून ख्रिस्ताचे शरीर व रक्तमध्ये निर्माण व समर्पित केलेल्या आध्यात्मिक आकाराचे प्रतीक आहे. मंदिरात आपण परमेश्वराला भेटतो, त्याची वाणी ऐकतो व त्याचं कार्य करण्यासाठी आपल्याला पाठवण्यात येते. अनेक वेळेला मंदिरामध्ये आपणास बडबड, गोंधळ, आवाज, जणू काही बाजारपेठेचे दर्शन घडते. प्रभू येशू ख्रिस्ताने या गोष्टीचा निषेध केला व विरोध केला. मंदिर हे पवित्रचे, मंगल्याचे व शुद्धीकरणाचे स्थान आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आपण जागा निवडलेली असते. त्याच्याप्रमाणे प्रार्थनेचे महान अनुभवासाठी ईश्वरी महामंदिराचे निर्मिती केलेली आहे. या मंदिराचे काळजी घेण्यास अधिकारी वर्गाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणूनच पोप महाशयाचा अधिकार व ख्रिस्तसभेमध्ये स्थान आपण गृहीत धरत नाही तर त्याच्या अधिकारांचा व संदेशाचा पालन करतो. एक विश्वासू भक्त म्हणून मी मंदिरात कसा वागतो? एक श्रद्धावंत म्हणून मी ख्रिस्तसभेचे आज्ञापालन करतो का? मंदिरातून जगात बाहेर पडत असताना मला ख्रिस्ताची शिकवण आठवते का?